वाढदिवस आणि त्यानिमित्ताने मिळणारे गिफ्ट्स हे आपल्यासाठी खरंच खूप स्पेशल असतात आणि जर ते गिफ्ट्स खूप प्रेमाने आणि आपल्या मुलांनी आपल्यासाठी बनवले असेल तर त्याची मजाही औरच असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सेलिब्रेट करणार आहोत माझ्या नंदेचा म्हणजे शितल दीदीचा वाढदिवस आणि त्यानिमित्ताने त्यांची मुलगी आदू आणि भाच्या तनू, तेजू आणि दिव्या या चौघींनी मिळून खूप छान असं गिफ्ट त्यांच्यासाठी बनवलं होतं. तर त्याचं ट्रेजर हंट करणार आहेत, प्लस बड्डे सेलिब्रेशन पण आहे. तर बघूया कसा सेलिब्रेट केला त्यांचा वाढदिवस.
Happy
birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Sheetal. Happy birthday to you.
इकडे बघ.
ये मम्मी ने बनाया.
वास काय ते?
काही जमत नाही. बाळासाठी इतकं सुद्धा करू शकत नाही.
हे काय कानात?
फर्स्ट स्टेप ओपन कर.
Shimla Pro Max, Shimla Pro Max.
खवटा देणार आता, चुप बस.
ती राहील पहिल्या फ्लेवर
तिथे जाऊ नको.
छोटे छोटे गोष्टीत नाही. शिमला प्रो
तुझी पावडर.
आमच्या ऑपोजिट काय असतं?
गरमीचं ऑपोजिट.
हा, राप फ्रीज राप.
पाठवायला पाहिजे होता.
ह्याच्यात शिमला प्रोमॅक्स कोण डालताय भाई?
शिमला थंडी थंडी, शिमलाला थंडी असते ना.
दुसरा ये.
बोललेलं आमच्या.
आता दुसरा क्लू बघूया.
Starts with B, ends with M.
ठीक आहे, बघूया. चला आता मावशीचं हे बघूया.
होतं बाथरूम, बाथरूम.
बरोबर.
बाथरूम सांगते तुमच्यासाठी एवढं पण लावते. A place where everyone tells their
wishes and express
express.
म्हणजे अशी जागा जिथे तू
तुमच्या मनातलं सांगता.
विशेष मागतेस.
बाप रे बाबा,
देवा.
मी तर तिकडे चालली होती, मी स्वामींकडे चालली होती. Thanks mom to completing my wish.
Check कर.
हे काय?
आधी इकडे ये. पहिले कसं आहे?
Incomplete without me, who I am? Start with C, end with D.
अशी गोष्ट जी सी पासून स्टार्ट होते आणि डी पासून एंड होते.
बाथरूम ठीक होतं.
कांदा.
सी आणि डी, एंड डी वर ना.
तू आठव, सी वरून कुठली कुठली गोष्टी आठवतात? कांदा.
नको ना मम्मी, आता नाही प्लीज. आता हे कोणाच नाही बोलणार.
ठीक आहे.
लागू दे एक तास, कोणाच नाही बोलणार हे, please.
Start with C.
कांदा.
माझी क्रीम का?
एवढी
सी आणि डी.
तू मला सांग काय आहे.
नाही.
नाही सांगू, मला माहिती आहे.
बाहेर नाहीये, फक्त एवढं लक्षात ठेवा.
सी पासून होतं.
अभी ये तो एंड है यार, अभी क्या बताना उसको.
ABCD पाठ केली त्यांनी.
काय ग, तू सी पासून केवढी गोष्ट
काय हा रूम, काय बाथरूम?
एक बाथरूम काय पकडलंय, बाथरूम.
मावशी, डोळे दाखवते. मावशी डोळे दाखवते. बरोबर चालली आहे.
ए आई, टाकू नको. हो, करतेस काय कपड?
सी पासून कबड.
हा.
हा, मावशीने नाही आईने डोळे दाखवले.
ए नाही, आई नाही, मला वाटतं आई इकडे बोलली, पण मला सी म्हटलं लक्षात आलं कबड. आई मला बोलली असं असं केलं, मी वर बघायला लागली.
आईला चिटर आहे
उशीर झाला.
अजून आतमध्ये बेबी.
उघड दरवाजा. हा दरवाजा उघड. ते बघ तिकडे बघ समोर.
आई, तू सगळं सस्पेन्स मोड.
काय समोर समोर दिसतंय.
हा, समोर.
बॉक्सला पॅकिंग किती केली ती बघ आता.
तुझा गिफ्ट होममेड आहे, सो कसं पण असलं तरी कबूल करायचं आहे.
कबूल करून घे.
जाऊ दे, माझ्या पोरीने बनवलं.
आम्ही एक तर दोघी छोटे, आम्ही कसं तरी केलं.
हे स्वतः यांची मेहनत आहे हा.
कोणीच मदत नाही केलंय.
आधी श्री.
पुढचं गिफ्ट.
करायचे. हॅपी बर्थडे मावशी, wish you wonderful day मावशी. Happy birthday mummy, you are my best mother in the world. आणि you are best मावशी, I love मावशी. आणि हे मला हे फोटो लय आवडले हा, सगळ्यांचे.
अरे आता आहेत सगळे. या दोघांना काय घेते?